उमेदवारीची आजची शेवटची अंतिम तारीख होती, छाननी झालेली आहे. काय उमेदवारी अर्जात तुमच्या निघलं काही वैध ठरला, अवैध ठरला?
माझी उमेदवारी ही वैध ठरलेली आहे. निवडणूक आयोगाने त्याच्यावर योग्य तो निर्णय बी दिलेला आहे आणि मी उद्यापासून प्रभागामध्ये निवडणुकीची प्रक्रियाही सुरू करणार आहे व प्रभागातील जे काही समस्या असतील ते लोकांकडून जाणून घेणार आहे. त्यावर मी पूर्णपणे काम करणार आहे आणि माझं एक उच्च शिक्षित असल्याचा त्यामध्ये सर्व जे काही त्रुटी असतील प्रभागातले हे ते ते सर्व अभ्यास करून ते पूर्ण करणार आहे.
प्रभाग कुठला आहे आपला?
प्रभाग क्रमांक 15.
काय जनतेकडून अपेक्षा?
जनतेकडून माझी अपेक्षा अशी आहे की जनतेने एक उच्च शिक्षित उमेदवार निवडून द्यावा, तो याच्यासाठी की त्यामध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन, कारण की तिथं उच्च शिक्षित असल्यामुळे पूर्ण जे असतील ते सर्वसाधारण सभेमध्ये जो निर्णय असेल तो मी वाचून समजून तो योग्य तो निर्णय घेण्यास मी सक्षम आहे. त्यासाठी लोकांनी माझ्या पाठीमागं उभे राहावं ही माझी अपेक्षा आहे.